आणि फायनली आम्ही आलोय अन्नापूरला कानिफनाथ महाराजांच्या दर्शनाला. आणि आता हे ड्रायव्हर काका नारळवाले काका झालेत, नारळ सोलतात ते. आता तुम्हाला एक गमतीची गोष्ट सांगू का? हे जे मंदिर आहे ना, ह्या मंदिरात ऑलरेडी आम्ही येऊन गेलोय. आमचा मुलगा जेव्हा मला असं वाटतंय हा.
ते मान पण पकडीत नव्हतं नीट. असं असं डुल्या डुल्या करीत होत.
डुल्या डुल्या करीत होतो तेव्हा आम्ही येऊन गेलो होतो.
हा, तो किती असन, 4-6 महिन्याचा पण नसन तो, तवा आलेलो.
आम्ही आलो, हंटरमध्ये आलो, शिवाय माझ्या गाडीत आलो, शिवाय याच्या पोराचं मी फोटोशूट केलं, ते पण माझ्या मोबाईलमध्ये केलं आणि याला लक्षात नाही इथं आलो होतो का आणि मंदिर कुठे येते.
हो. हा,
मग काय म्हणायचं आता?
सोलायचं आहे का? आहे का तिकडे सोलायचं म्हणतात, बघू तिकडे सोलू.
ए असे अडाणी माणसं आले नशिबी, डोकं खाजवायचीच बारी. दार कोण लावणार गाडीचं?
राहू दे.
वा, कुत्रं येऊन बसला आत मग एसीची हवा खायला. आई, ही चूक जर मी केली असती, गाडीचा दरवाजा जर असा उघडा ठेवून आले असते तर ह्या माणसाने मला किती टोमणं मारलं असतं आणि किती बडबड केली असती.
म्हणजे डायरेक्ट सोलायचं नाही, डायरेक्ट टाकायचा का? अच्छा, हा, ते आहे, सोलायचं आहे.
मी जेव्हा लहान होते ना, मामाच्या गावाला रामलिंगला होतो ना आमच्या, तेव्हा मोस्टली आम्ही इथं यात्रेला यायचो अन्नापूरला. बाबा पहिले तमाशे भरायचे ना हो, जुने तमाशे असायचे ना यात्रेच्या वेळेस. आम्ही ट्रकमध्ये यायचो मामाच्या आमच्या, LP मध्ये फुल फॅमिली आमची माग गोदाड्या बिदाड्या सगळं तयारीत घेऊन यायचो तमाशाला. कळत तर काय नव्हतं, पण हा जो मोकळा ग्राउंड दिसतोय का, इथं गाडी लावायची मस्तपैकी, मग इथं कुठंतरी ते स्टेज वगैरे होणार. आणि त्यावेळेस मग कळत नव्हता तमाशा, पण घरचे म्हणले चलो फिरायला आणि चला.
आणि अन्नापूरला सगळ्यात जास्त भांडणं व्हायची ते सांग ना.
हो, अन्नापूर म्हणजे तसं नाही, गावलाही छान आहे, माणसं पण छान आहे, पण आता काय झालं म्हणतात यात्रेच्या पिरियडमध्ये एक इकडचं एक तिकडचं काहीतरी व्हायचं, वाद व्हायचे, ते नॉर्मल आहे, ते सगळीकडे चालतं. आता आपण नाही भांडलो का झांबरे येता येता मारामारी व्हायची राहिली होती.
भांडणं वेगळी, प्रेमाची भांडणं आहे.
ए प्रेमाची भांडणं, हे प्रेमाच्या भांडणाचा पण वैताग येतो कधी कधी.